Pandharpur पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन व संचालक मंडळावर काल Pandharpur तालुका पोलीस ठाण्यात कलम चारशे वीस सह विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. राज्य सहकारी बँकेच्या पत्रानंतर पोलिसांनी ही कारवाई केली असली तरी राज्य सरकारी सहकारी बँकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर विठ्ठल कारखान्यावर कारवाई करण्यासाठी कुणाचा तरी मोठा दबाव असल्याची चर्चा, आरोप मागील आठ दिवसात होत आले आहेत. कालच ईडीच्या चौकशीला निर्भीडपणे सामोरे गेलेले आमदार रोहित पवार यांनी देखील आरोप करीत Abhijeet Patil यांच्यासह संचालकांवर गुन्हे दाखल करण्यासाठी एस पी पोलिसांवर वरून दबाव येत आहे असं म्हटलं होतं. मात्र या कारवाईमुळे चेअरमन Abhijeet Patil यांच्या प्रती विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदात मोठ्या प्रमाणात सहानुभूती वाढत असून अनेक बंद पडलेला कारखाना या संचालक मंडळाने स्वतःच्या मालमत्ता तारण देऊन सुरू केल्या. चालू गळीत हंगामात कारखाना आठ लाख टन गाळप करेल अशी अपेक्षा आहे. राजकारण, गटतट यापासून दूर असलेल्या सामान्य ऊस उत्पादक या कारवाईमुळे व्यथित झाला आहे. तर दुसरीकडे आज कारखाना स्थळावर देखील याचे पडसाद उमटत असून Abhijeet Patil समर्थक सभासद, कार्यकर्ते आणि सामान्य सभासद आपल्या भावना व्यक्त करताना दिसून आले.
तर आबांवर काल
खाली धरायचं असं छातीपाशी आणि मग बोलायचं.
काल जी कारवाई झाली ती ऐकून ख- खरंच खूप मोठा धक्का बसला. आबांनी होता. त्यावेळेस मला माहितीये मी, कारण की मी शाळेची विद्यार्थिनी, मला माहितीये की शाळेची, माझ्या कॉलेजची कशी माझ्या आई वडिलांनी फी भरली, त्यावेळेस पगार बंद होता. आणि नंतर जेव्हा ज्यावेळेस आबा आले त्यावेळेस आबांनी हा कारखाना सुरू केला. आमच्या शाळेकडे वैयक्तिक लक्ष दिलं त्यांनी. शाळेमध्ये येऊन भाषणं केली आणि म्हणले की एक मी मोठा भाऊ म्हणून, एक वडील म्हणून मी तुमच्या कायम पाठीशी आहे. तुम्हा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असेल तर तुम्ही मला डायरेक्ट सांगा, आम्ही सॉल्व्ह करतो.
आणि आमच्या शाळेमध्ये तर शिक्षक म्हणजे स्पोर्टचे शिक्षक सुद्धा नव्हते आणि आबांनी स्पोर्टचे शिक्षक नेमले आणि त्यावेळेस लगेचच आमच्या शाळेतले विद्यार्थिनी जिल्हा जिल्ह्यामध्ये कबड्डीमध्ये प्रथम क्रमांक पटकावून आले, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये खेळले. हे सगळं कुणामुळे झालंय का? कुणामुळे झालंय तर ते फक्त आणि फक्त आबामुळे. काल वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम झाला, तो गेल्या नऊ वर्षात झाला नव्हता. शेवटचा कार्यक्रम मी तिसरीत असताना झाला होता, तो काल झाला. म्हणजे कळतंय ना, म्हणजे हे अंतर नऊ वर्षाचं अंतर, हे सगळं आबांमुळे झाले. आणि आणि आबां आबांवर काल कारवाई झाली, या गोष्टीवर माझा जाहीर निषेध आहे, जाहीर निषेध आहे. जे बँक बँकेने जे कर्ज कर्ज फेड न करल्यामुळे आबांवर ही कारवाई केली आहे ना, ती पूर्णपणे चुकीची आहे. आबांनी उलट आबांनी मागचं सगळं आबांनी देण्याचा प्रयत्न केलाय, कामगारांना पुन्हा कामावर घेतलंय आणि त्याच्यामुळे आमचं शाळेचं शिक्षण सगळं सुरळीत चालू झालंय. तर आबांच्या या सामर्थ्याला आणि व्यक्तिमत्वाला मी पाठिंबा देण्यासाठी एक मी पुस्तकं वाचते, मला पुस्तक वाचायला खूप आवडतात. सरांनी म्हणजे आबांनी आल्यापासून लायब्ररी सुद्धा बंद होती आमच्या शाळेतली, लायब्ररी सुद्धा सुरू केली आहे. तेव्हापासून मी पुस्तक वाचते आणि त्या पुस्तकातली एक सुरेश भट यांची कविता मला म्हणून वाटते आबांना, आबांच्या सामर्थ्याला आणि संचालक मंडळाच्या सामर्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला अशी अजून भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, अशी आग ती ज्वलंत नाही. अडथळ्यांना भिवून कितीही संकट आली, कितीही संकट आली तरी अडथळ्यांना भिवून अडखळ्यांनी आमच्या पावलांना पसंत नाही, आमच्या पावलांना पसंत.
आता जे कारखान्याच्या लोकांना, सभासदांना किंवा कामगारांना, आमच्यासारख्या स्त्रियांना जे दिवस आले ते सोन्याचे दिवस आले. हे दिवस हातून जाऊन देऊ नये. बँकेने ह्याची नीट काळजी घ्यावी. आणि दुसरं सांगायचा मुद्दा म्हणजे आम्हाला पूर्वी साखर नव्हती. जवळजवळ पंधरा सोळा सालापासून कामगारांना साखर नव्हती. आबा आल्यापासून साखर चालू झाली. आणि आमच्यासारख्या बायका उपासमारीनं राहत होत्या. आमच्या मुलाबाळांना खायला अन्न पाणी नव्हतं. त्यावेळेस बँकेने का चौकशी केली नाही? तुम्ही काय करताय, कसं भागवताय, तुमच्या मुलाबाळांचे शिक्षण कसं घेताय, तुम्ही योग्य प्रमाणात खर्च कसं करताय, त्यावेळेस बँक कुठे गेली होती, आता कशी काय जागृत झाली? हा पहिला मुद्दा. आणि दुसरं म्हणजे आम्ही द्राक्ष तोडायला जात होतो, खुरपायला जात होतो, अशा प्रकारे उदरनिर्वाह करत होतो. आबा आल्यापासून आमचं व्यवस्थित सुरळीत चाललंय. आमचे शैक्षणिक खर्च व्यवस्थित भागतोय, घरगुती खर्च व्यवस्थित भागतोय. त्यामुळे आम्हाला आबांना पूर्ण पाठिंबा आहे आमचा. आणि बँकेने कारवाई पाठीमागे घ्यावी आणि आबांचा आबासारखे चेअरमन ह्या कारखान्याला पन्नास वर्ष पुढचे लाभावे हीच ईश्वर चरणी प्रार्थना. बस एवढंच बोला.
बँकेला काही लोक पुढे घालत आहेत, पण हे निषेधार्ह आहे. कारण गेली दोन वर्षे कारखाना मागे याच्या बंद होता, त्यावेळेला कोणाला काही सुचलं नाही आणि काय जण पळून गेले, काय जण not reachable राहिले. त्यावेळेला सभासदाची माया आली नाही. मग तुम्ही राजकारण सभासदाशी सभासदा जीवाशी खेळ करताय आणि यावेळेस सभासद तुम्हाला कधी माफ करणार नाही. कारण प्रत्येकाला विठ्ठल सहकारी साखर कारखान्या सभासदांना संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करायच्या ऐवजी स्वतःचे भद भरूनच सगळं मोकळं केलेलं आहे. आज कारखान्याची परिस्थिती पाहिली तर आजच्या स्थितीला सगळं व्यवस्थित आणि योग्यरित्या चालू आहे. सभासदांची बिलं असतील, कारखान्याच्या कामगारांच्या पगारी असतील, वाहन तोडणी वाहतूकदारांचे देणे असतील, सगळं योग्यरित्या चालू आहे. पण आज असं आम्हाला वाटतंय की संचालक मंडळ बँकेकडे पैसे मागायला गेलं नसल्यामुळे कारवाई झाली का काय असं वाटायला लागले. कारण देणं फेडलं पाहिजे, देणं दिलं पाहिजे, याला आमची सगळ्यांची सहमती आहे. पण तुम्ही जर आमचं बंद पाडून जर बँक जर टाळा लावत असेल तर आम्ही सुद्धा गप बसणार नाही. कारण ज्यावेळेस आमच्या चुली बंद पडतील त्यावेळेस आम्हाला सुद्धा काहीतरी मार्ग शोधावा लागेल. म्हणून आम्ही आज संचालक मंडळ असतील, अभिजीतआबा पाटील असतील, त्यांच्या मागं आज खंबीरपणे उभा आहे. कारण तालुक्यातला शेतकरी गेले दहा वर्ष झालं भरडला गेलेला आहे. कारण एक चांगलं नेतृत्व आज मिळालेलं आहे. आज काही विघ्न संतोषी लोक काही जणांच्या मांडीवर बसून वरनं प्रेशर आणून आज सभासदावर आणि कारखान्यावर बांबगोळे टाकतायत. ती लोक आपलीच आहेत, पण त्यांना सुद्धा संधी दिलेली होती. त्यांनी काय केलं, आज त्यांना सभासदांनी विचारलं गेलं पाहिजे. कारण आज दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मजल्यावर त्यांच्या गाड्या जाते, ते हे सभासदांची कृपा आहे. कारण आपण लक्ष दिलं नाही यांच्याकडे, हे काय करतात ते, ह्या ह्या गोष्टीला आज सभासदांनी विचारलं पाहिजे त्यांना. काय जर तर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष संस्था बुडीत काढत आहेत, सभासदांना लुटत आहेत. सभासद आज लुटून लुटून पार पंचवीस किलोचा झालेला आहे, तरी सुद्धा सभासद आज गप बसत आहे. पण सभासदांनी आज खोलवर विचार करण्याची गरज आहे. कारण जो बी आज आपल्या चुलीत पाणी वतल त्याला दांडकं घेऊन उभा राहिलं पाहिजे. कारण दुसऱ्याच्या सांगण्यावरून जर कोण असं करत असतील, हे आपलेच लोक आहेत. यासाठी अभिजीतआबा असतील यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिलं गेलं पाहिजे. आज काय मुद्दे काढले आहेत, काढत आहेत जुने पाने, पण ती त्यांचीच पाप आहेत. पण ते पाप आज आबा धुवायला तयार आहेत त्यांची पाप, पण दम नाही यांना. कारखाना बंद पडला पाहिजे, कारखाना बंद पडला पाहिजे हे त्यांचं लक्षण आहे. कोणाला तर पुढं करायचं आणि घाव घालायचा. आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीनं कारभार चालू आहे संचालक मंडळाचा, पूर्ण सभासदांना त्यांच्यावर विश्वास आहे. आज सुद्धा तुम्हाला सांगतो, तीन गटात इलेक्शन लढलं गेलं, पण एक गट पूर्ण नेस्तनाबूत झाला. याचं कारण सांगतो, ज्यावेळेस एखाद्या लबाडाच्या मांडीवर जाऊन बसेल, जेव्हा तुम्ही झोका घेचाल त्यावेळेस सभासदांना पटलं गेलं नाही आणि सभासद बघला गेला का तर औदुंबरअण्णा पाटील यांचे विचार असतील, राजाभाऊ पाटील यांचे विचार असतील, वसंतदादा यांचे विचार असतील, हे लोक धुळीस मिळवत आहेत. कारण यांची ह्यांना शिकवण ज्या पद्धतीची मिळायला पाहिजे होती त्या पद्धतीची मिळालेली आहे, पण त्यांना ते करायचं नाही. कारण का सभासद तळागाळात मारला गेला पाहिजे. आज एक लाख सव्वा लाख मताचा विठ्ठल परिवार आहे. आज दोन चार जागेला आपण बदल घडवू शकतो विधानसभा मतदारसंघात, हे शेजाऱ्यांना खुपत नाही. आज ज्या पद्धतीनं ऊसाची कोंडी फुटली गेली ते पटली नाही, कारण प्रत्येक सभासदा खिशात अभिदाबा पाटील सारख्या माणसानं पाच पाचशे रुपये खिशात टाकलेले आहेत. हे चोर एका जाग्याला बसून आपल्याला गंडवत होतं गेली दहा वीस वर्ष झालं मागं. कारण जनतेसमोर बोलायचं एक आणि मागं करायचं एक. मुंबई पुण्याला बसून बैठका घ्यायचे हे आणि कसं गंडवलं जाय गेलं पाहिजे याचाच विचार करायचे ना आपल्याला पुढे येऊन सांगायचे आपल्याला असं केलं पाहिजे, आपली परिस्थिती अशी अमकी तमकी. मग आता कुठे परिस्थिती गेली कारखान्यापाशी, आता कुठे परिस्थिती गेली? तुम्ही आज मुकाटपणे दर द्यायला लागलाय, कारण ही अभिजित पाटील यांची कृपा आहे, संचालक मंडळाची कृपा आहे. आज Pandharpur तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्या सभासदांनी विश्वास टाकलेला आहे. संचालक मंडळाने अजिबात घाबरायचं कारण नाही, तुमच्या मागे आम्ही ठामपणे उभा आहे. कारण कुणी येऊ द्या, कसला बी येऊ द्या, कसला बी वार येऊ द्या, आम्ही अडवाय तयार आहात. मी फेसबुकच्या माध्यमातून गेली सहा वर्ष काम करतो, प्रत्येक जणांची कमेंट वाचतो, मी पोस्ट टाकणार टाक टाकतो. पण आज जवळजवळ ज्यावेळेस तुम्ही मुद्द्यानं भांडचाल त्यावेळेस तुम्हाला कुणी काय बोलणार नाही, कारण वाचाळवीर बरेचसे होते, आज ते सगळे गप बसलेले आहेत. पण एकच मुद्दा आहे, तुम्हाला करता आलं नाही, तुम्हाला जमवता आलं नाही, जो जमवतोय त्याच्या पाठीमागे उभा राहावा. आणि सभासदांनी जाहीररित्या आज पाठिंबा दिलेला आहे आणि बँकेचा निषेध नोंदवलेला आहे. कारण बँकेला सुद्धा दबाव आणून बँकेवर सुद्धा आज मागल्या संचालक मंडळावर का कारवाई झाली नाही, त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा केसेस दाखल व्हायला पाहिजे. त्या हा मुद्दा महत्वाचा आहे. कारण ज्या वेळेस बी बँकेने कारवाई केली त्यावेळेस नुसता आजची परिस्थिती बघून केली, आज सगळ्या रीतीने व्यवस्थित चालू आहे. आणि अभिजित पाटील यांच्या मागे आम्ही खंबीरपणे सभासद उभा आहे, एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय जवान जय किसान.
कुठे गेलता रे बाबानू? तुम्ही जरी वडील वारला तर तुम्हाला चेअरमन केला आमच्या सभासदांनी पहिल्या, आणि त्या सभासदांनी करून बी तुम्ही लपून बसला, चिलरीत बसला, आणि आज तुम्हाला लाज वाटत नाही का? सगळ्यांनी कुणाच्या तर मांडीवर बसून कोणाचा तरी गळा कापायचा ही विचार करण्यापेक्षा तुम्ही लगानो आता तरी लाजा आणि ह्या मेळात या. लगानो कुणाच्या तरी थापेला बळी पडू नका आणि तुम्ही आमच्या कारखान्याचा बंद पाडण्याचा ही निर्णय तुमच्या हातात नाही लगानो. शिखर बँक असेल त्याच्या आम्ही अरे बुडल्याला पैसे आम्ही जर एक्केचाळीस कोटी देत असेल तर बँकेचे पैसे आम्ही का देणार नाही? सगळे पैसे आम्ही देणार आहे. आणि कुठल्याही बँकेला किंवा कुठल्याही आम्ही अविचारी चालणार नाही. आणि तुम्ही असं अविचारी करून आमचा जर आपल्या <clears throat> Vitthal सहकारीच्या ज्या ह्याला म्हणजे संचालक मंडळाला जर तुम्ही असं ही जर किशी करत असेल तर ते तुम्ही तुमचा विचार करावा लागेल. ही किशी काय सोप्या न होत्या, तुम्हाला आम्ही सोपं जाऊ देणार नाही. किशी केल्या म्हणून काय कारखाना बंद पडणार नाही, असं काय तुम्ही करू नका. आणि जर केलं तर आता आमचा सभासद एवढा काय मोकळा राहिला नाही. का तर चोवीस आणि पंचवीस घ्यायच्या ऐवजी एकोणतीस आणि तीस जिल्ह्यात आपला पहिला क्रमांक लागलेला आहे. ऊसाचं वजन एकदम चांगलं आहे, त्यामुळं आता आम्ही काय भेटणार नाही. आम्ही काय जरी झालं तर ह्या कारखान्याच्या गेटकडे सुद्धा वाकड्या नजरेनं बघू देणार नाही. ह्याची तुम्ही ध्यान असू द्यावं. मला वाघ म्हणते ती धान्य वाघ आहे. आणि तुम्हाला सांगतो बाबांनो, आबीच्या आबाचा तर नाद करू नका. बंद पडलेलं कारखाना फेरशे चालू करून आम्ही ही कारखाना बंद पडला म्हणूनच आम्ही इथं आणून चेअरमन झाल्यात आहे. आता आबा तुम्हाला सोपं जाऊ देणार नाही तर. आणि ही आमचा आज जी सभासद सगळे जे पाठीशी आहेत ते असं निक नाही तर की बाबा हाय तुम्ही हो पुढं माग, एक हाक मारली तर सगळे सभासद इथं आज सगळे उभा राहिले ते. असंच आम्ही कुठेही काय झालं तर सगळेजण मिळून आम्ही तातडीनं ह्या पाठीशी राहणार आहे. आणि ही तुमचा निषेध केला. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
अठ्ठावीस टन ऊस घालवलाय. का घालवलाय? तिथं काय परिस्थिती आम्हाला वीस वर्ष झालं आम्हाला माहिती. काट्याचं मी बोलणार नाही, वीस वर्ष ऊस घालवतो होतो म्हणजे काट्याचं मी बोलणार नाही तिथल्या. आता पुढे काढू कधी तर काट्याचं. आता जे अभाव जे आज संकट आलं नाही, तीनशे टन ऊस गेला माझा, मला किती पैसे जास्त मिळत आहे? तिकडे अठ्ठावीसशे आहे आणि इथं पन्नास जास्त मिळत आहे. किती पैसे जातात? पाच तरी पंधरा हजार रुपये जास्त आहे. उद्या पाच हजार चेक जमा करतो ते कुठल्याही एम एस सी बँकेला. पण अशी कारवाई बिवाई तुम्ही समोर लढा म्हणाव, वाघासंग लढताना समोर लढायचं असतं. एमडी साहेब उद्या पाच हजाराचा चेक जमा करून जा तुम्ही, पण अशी कारवाई वगैरे करू नका. डाण्या वाघासमोर समोर कुस्ती लावा म्हणाव. अजून त्याच्या मागं कोण आम्हाला कळतंय. अभिजित आबा सोलापूर जिल्ह्यात एकटं पवार गटात येतं म्हणून ही कारवाई आहे. चंद्रभागा कर्ज नाही का तिथं कारवाई होत नाही का? ते आमचं पाहुणं जायचं तेव्हा तिथं मी येऊन बसल्यात मागं. तुमच्या कर्ज नाही ना कारखान्यावर, का कारवाई होत नाही? इथंच काय होती? ही मुद्दा महत्वाचा आहे. पण दिवस बदलत असतात, लक्षात ठेवा. आज तुम्ही सडबुद्धीने कारवाई करताय, सरकार बदलल्यास तुम्हाला सुट्टी नाही. त्यांना काय वाटायला लागलं आता आम्हाला माहिती आहे कुठलं पाणी मुरतंय, गडी येऊन जरा शिरकीत पांढरंगाला पुढे ढकलतोय, आम्हाला ते सगळं कळतंय. पण वीस वर्ष झालं काय करायचं? विठ्ठल पण इकडे डायरेक्ट लोक तिकडे जातात, तिकडे इकडे येतात. त्यामुळे आम्हाला काय करायचं होतं एमडी साहेब सगळ्या इथेच माहिती आहे. माझा आजोबा त्या विठ्ठल सहकारी फाउंडेशनचा सभासद आहे इथं.
पण काय करता, या अवस्था बेकार होती. मागल्या काळात विठ्ठल सहकारीच्या कर्मचाऱ्यांना पगारी वेळेवर नव्हत्या. आम्ही खिशातनं काय काय वेळेस लोखंड आमची शाळेत जायचं, मग त्यांनी मुलाखत दिली पाहुणं. इतकी अवस्था बेकार कारखान्याची होती. तसला कारखाना सहाशे कोटीचा कर्जाचा कारखाना अठ्ठावीसशे पन्नास रुपये दर काढतो आणि तिकडला पलीकडला आमचा वरलीकडला अठ्ठावीसशे वरच आहे अजून, आणि पाहुण्याला सत्तावीसशे पुढे जाऊन अजून. आणि कारवाई कुणा होती? अठ्ठावीसशे पन्नास जास्त दर काढणाऱ्या कारवाई होती. काय चाललंय या राज्यात? हुकुमशाही, हिटलरशाही चालू झाली या Maharashtra त. हिटलरशाही जी भाजपमध्ये होती सगळी धुवून काढते ती, आणि जी विरोधात बोलला रोहित दादा नुसतं बोलला इकडे कारवाई जाईल. त्या दिवशी त्या दिवशी नुसतं स्टेटमेंट थोडं त्यांनी वातावरण हलवलं असं मला वाटायला लागलं वैयक्तिक बरं का. तसं काय तुम्ही समजू नका. आम्ही बी कसं ना, आम्ही दादाच्या मार्गात किती बी पैसे भरायला लागू द्या, दरवर्षी माझं पाच हजार रुपये कारखान्याला कापून देत्या, पण असलं तुम्ही कधी करू नका म्हणावं. आमची कशी बी तयारी आहे, पण आबा तुमच्या मागं शेडवेकर असेल सगळा सत्तावीस हजार सभासद माग आहे, तुम्ही काय आता घेऊ नका. एवढं बोलतो मी थांबतो.
आजची ही लढाई आज विठ्ठल जिंकल्यानंतर विठ्ठल सुरळीत सुरू असताना शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटला असताना आज पुन्हा जे रस्त्यावर उतरावं लागतंय, ही लढाई आता लोकांची घरं पेटवणारी विरुद्ध लोकांच्या चुली पेटवणारी अशा लोकांची लढाई झालेली आहे. खरं तर ज्या लोकांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या घरावरती विस्तव ठेवला, सर्वसामान्य कामगारांना पगारी देण्यामुळं अडवून त्यांची अडवणूक करून त्यांना विनाकारण कोरोनासारख्या काळामध्ये जेलमध्ये डांबण्याचं काम केलं, आज त्याच लोकांना संस्थेचा पुळका असलेल्याचं दाखवलं जात आहे. खरं तर ज्या कामगारांच्या, ज्या सभासदांच्या, ज्या शेतकऱ्यांच्या कष्टाच्या घामाच्या घामावरती, पैशावरती ही संस्था उभारली आहे, त्या संस्थेला कुठल्याही प्रकारे द्वेषाच्या राजकारणाचा बळी पडू देणार नाही. ही प्रत्येक सभासदाची, कामगाराची आणि शेतकऱ्याची जबाबदारी आहे. त्यामुळं अभिजित पाटलांना अडचणीत आणण्यासाठी जे प्रयत्न होत आहेत, खरं तर राजकीय मैदानात तुम्ही कितीही वेळा अभिजित पाटलाचा नाद करा, Abhijeet Patil एकटा तुम्हाला पुरून उरतोय. पण ज्यावेळी कारखान्याला हात घातला जाल त्यावेळी अभिजित पाटलाबरोबर अठ्ठावीस हजार सभासद Abhijeet Patil म्हणूनच तुमच्या समोर उभारलेले असतील, याची तुम्ही माहिती घेतली पाहिजे आणि याची जाण ठेवली पाहिजे. ज्या माणसाने कारखाना लुटला, ज्याच्या विरोधात सभासद शेतकऱ्यांना आंदोलन करावे लागले, रस्त्यावर यावं लागलं, कामगारांच्या माता भगिनींना दुसऱ्याच्या शेतामध्ये खुरपायला जावं लागलं, कामाला जावं लागलं, त्याच लोकांनी आज खोट्या आरोपांवरती किंवा त्या लोकांनी केलेल्या चुकांमुळं आज संस्था अडचणीत येते आणि ती लोक संस्था अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करतायत, ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. ज्या सभासदांच्या हितासाठी Abhijeet Patil राजकारणात मैदानात उतरले. विठ्ठलची निवडणूक जिंकल्यानंतर सभासदांना न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा ऊसाला दर देऊन, कामगारांना पगार देऊन, ज्या कामगारांच्या चुली पेटवण्याचं काम, संसाराचा गाडा सुरळीत करण्याचं काम केलं, त्याच सभासदांच्या कामगारांच्या चुलीमध्ये पाणी ओतण्याचं पाप आज यांच्या माध्यमातून केलं जात आहे. सांगितलं गेलं की Abhijeet Patil कारखाना गिळण्याचा प्रयत्न करतायत. ज्या लोकांनी कामगारांना आज विशेष असा आहे की आज हे सभासद शेतकरी संस्था वाचवण्यासाठी आणि चेअरमनला सहकार्य करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी उन्हात बसलेत. आणि एक काळ दीड दोन वर्षापूर्वीचा असा होता की लोक आमच्या ऊसाचं बिल द्या, आमच्या पगारी द्या म्हणून चेअरमनच्या दारात उपोषणाला आणि आंदोलनाला बसलेले होते. खोटे चेक देऊन त्या कामगारांना आंदोलनात उठवलं सभासदांना. नंतर घरी उपोषणाला लोक बसली होती, तिथं त्यांना या कामगारांचा सभासदांचा पुळका आला नाही. पण आज तुम्हाला मैदानात उतरावं लागलं, बोलावं लागलं की Abhijeet Patil कारखाना गिळण्याचा प्रयत्न करतोय. मुळात सभासदांच्या पाठीमागं ज्या पद्धतीने Abhijeet Patil या पडत्या काळात उभारले होते त्याची परतफेड म्हणून किंवा अभिजित पाटलांसारखा चांगला माणूस आज कारखाना चालवत असताना आबांच्या पाठीमागं उभारण्याचं धारिष्ट्य किंवा अभिजित पाटलांवरच्या प्रेमापोटी, अभिजित पाटलांच्या कामाच्या प्रेमापोटी आज लोक इथं उन्हातान्हात बसून आहेत. त्यामुळे अभिजित पाटलांवरती आरोप करताना या लोकांनी विचार केला पाहिजे. खरं तर वाईट वाटतंय सांगताना, पण ज्या माणसाचा याच्यामध्ये हात आहे किंवा ज्या माणसाने या संस्थेला द्वेषाच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांनी एकेकाळी राजकीय आव्हान दिलं होतं की तुझं कोण खोडवा निडवा असेल ती मैदानात आण. आज त्या ज्याचा खोडवा निडवा हे करायला गेला त्याच्यात सालगडी म्हणून काम करतोय असं वाटायला लागलंय. अभिजित पाटलांना मुळातच सवय आहे बंद पडलेल्या गोष्टी चालू करायची. तुझं बी सगळं बंद पडलं होतं, तुला कॅमेरा समोर आला नाही, आणलाय. जे सांगावं लागलं, पत्रकार परिषद घ्यावं लागली, ज्या सभासद शेतकऱ्यांच्या संस्थेच्या हितासाठी हजारो प्रश्न जवळपास चार वर्ष सभासद शेतकरी कामगार विचारत असताना तोंडातून ब्रश शब्द सुद्धा निघाला नाही. आज पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला अभिजित पाटलावर आरोप करावे लागतात. ज्या अभिजित पाटलांनी ही संस्था चालू केली, ज्या संस्थेतला सोन्याचा धूर निघायचा त्यातला भ्रष्टाचाराचा धूर तुम्ही काढत होता आणि आज पुन्हा यातलं पांढरं सोनं तयार करण्याचं काम Abhijeet Patil करतायत. आरोप करताना किमान एकदा स्वतःच्या अंतरात्म्याला प्रश्न विचारला पाहिजे. मगाशी ज्या घोषणा दिल्या की ही संस्था कुणाची नाहीये, ही संस्था कोणाच्या बापाची नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाच्या घामाच्या पैशावर उभारलेली संस्था आहे आणि ही संस्था वाचवण्यासाठी सगळे शेतकरी, सभासद, कष्टकरी कामगार आणि सगळ्या सभासद कामगारांचे कुटुंबीय निश्चित प्रसंगी रक्त सांडू पण या कारखान्याला कसल्याही प्रकारच्या अडचणी येऊ देणार नाही. ही ग्वाही अभिजित पाटलांचा एक सहकारी म्हणून, कारखान्याचा एक सर्वसामान्य सभासद म्हणून आणि ऊस उत्पादक शेतकरी म्हणून या ठिकाणी देतोय. आज ज्या नोटिसा चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात पाठवल्या गेल्या त्या नोटिसा खरं तर सर्वसामान्य सभासदाच्या घरावर राख रांगोळी करण्याचं फरमान या ठिकाणी काढलंय.
शेतकरी विठ्ठलचा लढवई आहे, स्वाभिमानी आहे. ज्या कर्मवीरांच्या विचारांवरती ही संस्था चालते, ज्या अभिजित पाटलांच्या धाडसी वृत्तीमुळं, त्यांच्या अभ्यासू वृत्तीमुळं आणि त्यांच्या प्रामाणिकपणामुळे ही संस्था चालते, अशा लोकांच्या पाठीमागं नेहमीच सभासद शेतकरी उभारलेला आहे. पण ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये तुमच्या चोरीचा, तुमच्या कारभाराचा, तुमच्या फसवणुकीचा आणि तुमच्या चारशे वीस कृत्याचा तुम्ही ज्या पद्धतीनं सभासदांना, कामगारांना फसवलं, खरं तर अखिल भारतीय गांडवा गांडवी संघटनेच्या अध्यक्षांना नेहमीच काय तर चुका चुकीची उत्तरं दिलेली आहेत, चुकीच्या माहित्या दिलेल्या आहेत. प्रत्येक वेळी काहीतरी नवीन सांगतो गडी. तुला एवढाच जर अभिजित पाटलाचा नाद करायची खुमक असेल तर मैदानात उतरून तिथं कितीही वेळा कुस्ती खेळली तर चालेल, तिथं Abhijeet Patil यांना पुरून उरतायत. अभिजित पाटलांनी त्यांच्या पराभवाची हॅट्रिक पूर्ण करण्याचं मनावर घेतलेलं आहे, पण या संस्थेच्या हितासाठी, संस्थेच्या चांगल्यासाठी, सभासद कामगारांच्या भवितव्यासाठी आणि त्यांच्या मुलाबाळाच्या भवितव्यासाठी Abhijeet Patil कसल्याही प्रकारे तडजोड करत नाहीत. त्यामुळे हा कामगार, हा सभासद शेतकरी आज रस्त्यावरती उतरलेला आणि त्यांच्या वतीनं बांधतोय. पहिल्यांदाच असं होतं की सहकारात चेअरमनला वाचवण्यासाठी सभासद रस्त्यावर आहे. आजपर्यंत चेअरमनच्या विरोधात कामगारांची आंदोलनं बघितली असतील, सभासदांची आंदोलनं बघितली असतील, शेतकऱ्यांची आंदोलनं बघितली असतील, पण चेअरमनला अडचणीत आणत असताना कामगार, सभासद आणि शेतकरी ज्याच्या पाठीशी उभारतात असा एकमेव चेअरमन Abhijeet Patil आहे. त्यामुळं आज जे फरमान काढून किंवा ज्या नोटिशीच्या द्वारे या चांगलं काम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या उज्ज्वल भवितव्याची स्वप्न दाखवणाऱ्या चेअरमनच्या विरोधात गुन्हे दाखल केले, त्याच नोटिसीची होळी आज या ठिकाणी सभासदांच्या कामगारांच्या वतीने केली जाते. आणि हा रोष सभासदांचा हा उद्रेक आहे की जर तुम्ही सभासदांच्या शेतकऱ्यांच्या भवितव्याला जर नख लावत असाल तर तुमची सुद्धा हायगाय केली जाणार नाही. आणि आज या ठिकाणी पुन्हा एकदा प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती तुमचं राजकारण उभारलेलं आहे, या संस्था आहे आमच्या आहेत, इथला ऊस आमचा, इथली माती आमची आहे, त्यामुळे इथं आवाज सुद्धा सर्वसामान्य सभासद शेतकरी, कष्टकरी आणि कामगारांचा राहणार. आणि ज्या कामगारांच्या बाजूला Abhijeet Patil उभे आहेत त्या अभिजित पाटलांच्या सोबत या सगळ्यांचा आवाज बुलंद राहील एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा सांगतो की ही लढाई लोकांच्या चुली पेटवणाऱ्याच्या विरुद्ध, लोकांची घरं पेटवणाऱ्याच्या विरुद्ध आहे. त्यामुळे निश्चित या लढाईमध्ये सर्वसामान्य सभासद शेतकरी आबांच्या सोबत उभे राहतील आणि ही कारवाई बँकेनं परत घ्यावी ही अशी आम्ही त्यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं हात घालतोय, साथ घालतोय आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.